नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पाऊलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय, नाश्ता करण्यासाठी सर्वजण जमलेले असतात. तेव्हा राहुल नैनाला हळूच म्हणतो, या गोळ्या अद्वैतच्या कॉफीमध्ये जाऊन मिक्स कर. तेव्हा नैना त्याला स्पष्टपणे नकार देते. आता राहुल म्हणतो की आजचा नाश्ता मी नैनासाठी बनवणार आहे. चहा, कॉफी आणि नाश्ता जो आहे तो मी स्वतःच्या हाताने नैनासाठी बनवणार आहे. कलाला आश्चर्य वाटतं आणि तो म्हणतो की तिने काल खूप काही सहन केलेलं आहे आणि त्यामुळे कॉम्प्लिमेंट म्हणून मी तिच्यासाठी आजचा कॉफी बनवणार आहे. तेव्हा तो किचनमध्ये जातो आणि तिच्यासाठी छान अशी कॉफी घेऊन येतो. हे पाहिल्यानंतर आबांना खूप आनंद होतो. आबा म्हणतात, मस्त आहे, असं छोटे छोट्या गोष्टी करत जावा जेणेकरून प्रेम वाढतं. सोहमलासुद्धा ते म्हणतात की सोहम, तू पण करत जा रे असं तुझ्या बायकोसाठी. हे ऐकल्यानंतर अनामिका सोहमच्या जवळ येते आणि त्याला म्हणते, माझ्यासाठी कधी करणार आहेस तू हे सर्व? माझ्या नशिबात आहे का? सोहम तिला म्हणतो, अगं अनामिका, मी प्रयत्न तरी करतोय ना. अनामिका म्हणते, आबांनी सांगितल्यावर की स्वतःच्या मनाने? असू दे सोहम, असं ती त्याला म्हणते. आणि सोहमला खूप वाईट वाटत असतं की तिच्यासाठी मी काहीच करू शकत नाही.